मुलं ग्रॅज्युएशन करतात आणि नंतर त्याला कुठून तरी कळतं की अरे ना एमपीएससी मध्ये चान्स आहे एमपीएससी करू शकतो मग जर ग्रॅज्युएशन झाल्यावर तुम्ही एमपीएससी ला सुरुवात करणार असाल आणि मग तिथून किती वर्ष जसं तुम्ही म्हणता की एमपीएससी चा सक्सेस रेट आज झिरो पॉईंट झिरो वन परसेंट समथिंग काहीतरी आहे तर मग उरलेल्या मुलांनी करायचं काय मग तुम्ही चुकला म्हणजे मग तुम्ही चुकीची गाडी पकडली तुम्हाला एमपीएससी आहे ना तुम्हाला स्पर्धा परीक्षा करायचं आहे ना शालेय जीवनापासूनच तयारी करा इथून तयारी केली तर पुढे तुमचे पूर्ण आयुष्याचे जेवढे वर्ष वाया झाल्या जाणार नाही आणि दुसरं गोष्ट की तुम्ही एमपीएससी करताय ना तर तुम्ही जे करताय त्याचे फेलियर्स काय त्याच्यात सक्सेस काय पुढे जर हे नाही झालं तर मग माझा बी प्लॅन काय असेल म्हणजे मी जर याच्यात किती वर्ष द्यायचं हे तुम्ही जर आयुष्याची आखणी जर व्यवस्थित केली नाही ना तर मग तुम्ही चुकलात गडबडलात मग एकतर तुमचं लग्नाचं वय करिअर वय शिक्षण वय हे सगळ्या थोड्या थोड्या आहे तुम्ही करिअरला उशीर केला तुमच्या लग्नाला उशीर झाला पुढे मग मुला बाळांना उशीर झाला मग तुमची ती चेन संपली मग आजकाल कित्येक मुलं अशी आहेत एम पी एस सी मध्ये उशीरा त्यांचं करिअर झालंय लग्न उशीरा झालंय पुढच्या सगळ्या गोष्टी काहींची लग्नही अजून झालेले नाहीये मग फ्रस्ट्रेशन आलेलं आहे मग पोस्ट नाही नावी मग कित्येकांनी आत्महत्या केल्या हे कुठेतरी थांबलं पाहिजे ज्यासाठी जर तुम्ही त्या चक्रविवाहात मी तर म्हणेन एमपीएससी चक्रविवाह जर जायचं असेल तर परत मार्ग आधीच तयार ठेवा तुम्हाला जायचंय कसं आणि यायचंय कसं तुमची ती अभिमन्यू झाला नाही पाहिजे